अजून मागं सर, जरा जरा मागं सर. हां.
भारतीय स्वातंत्र्य दिन. विजयी भारत, विजयी भारत, विजयी भारत प्यारा, दिशा दिशातून वाहेचे पवित्रतेचा वारा, पवित्रतेचा वारा. नमस्कार सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठात मान्यवर इथे उपस्थित असलेले आपण सर्वजण. मी ओम दिलीप कांबळे, इयत्ता पाचवी, केंद्रीय शाळा नांदणीचा विद्यार्थी, आपल्यासमोर विषय मांडत आहे माझा भारत. आज 15 ऑगस्ट म्हणजे आपला स्वातंत्र्य दिन. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. तुम्ही आम्ही सर्वजण स्वातंत्र्य झालो, म्हणून आजचा अमृतमय स्वातंत्र्य दिन सोहळा आपण साजरा करत आहोत. पहाटेपासून प्रत्येक घरात झेंडावंदन जाण्यासाठी लहान थोरांची गडबड सुरू असते. स्वातंत्र्य गीताने संपूर्ण वातावरण राष्ट्रमय स्फूर्तिदायी बनले आहे. भारत माता की जय असा जयघोष आपण करतात, पण हा सोन्याचा दिन उगवण्यासाठी भारतभूमीच्या कित्येक सुपुत्रांनी रणांगणात आपल्या रक्ताची शिंपण घातले. कित्येकांनी घरदार सोडून तुरुंगात आयुष्य काढले. इन्कलाब जिंदाबाद, वंदे मातरम म्हणत हसत हसत भगतसिंग, राजगुरू, सुखदेव फासावर चढले. लहानापासून मोठ्यापर्यंत प्रत्येकजण हा सुवर्ण क्षणासाठी छातीची ढाल करून लढला. म्हणून कुसुमाग्रज असे म्हणतात, कशासाई भिजवी डोळे उजळ तुझी भाल, रात्रीच्या गर्भात आधे उद्याचा उषःकाल, उद्याचा उषःकाल. महात्मा गांधींनी 9 ऑगस्ट 1942 रोजी इंग्रजांना चले जावचा आदेश दिला आणि गावोगावी चले जावचा नारा घुमला. 9 सप्टेंबर 1942 रोजी स्थळ नंदुरबार, चले जाव चळवळ स्तुती नंदुरबार शाळेत पोचली. शाळेत शिकणाऱ्या शिरीषने मित्रांना घेऊन मिरवणूक सुरू केली. चले जाव, चले जाव, इंग्रज सरकार चले जाव अशी घोषणा देत मुले पुढे जात होती. हातात झेंडा घेऊन चाललेल्या मुलांची हिंमत दारादारातून, खिडक्या खिडक्यातून मोठी माणसे पाहत होती. मिरवणूक मुलीच्या शाळेत आली. मिरवणुकीत मुलीही सहभागी झाल्या. मिरवणूक कोर्टाजवळ येताच शिरीषचे भाषण सुरू झाले. तितक्यात मागून लाठीमार गोळ्याबार करत इंग्रज पोलीस मुलींना मारू लागले. विजेप्रमाणे ती शिरीष पडला. मुलींवर काय गोळ्या झाडता, ही बघा माझी छाती उघडे. चले जाव, चले जाव. चिडून इंग्रज अधिकाऱ्याने गोळी झाडली. बाय शिरीष खाली पडला. झाडा आड 10 वर्षाचा धनसुखलाल उभा होता, त्याला भोसकून ठार करण्यात आले. शशीधर आणि घनश्याम तेही कोसळले. शिशिर पाणी पाणी ओरडला. लोकांच्या डोळ्यात पाणी आले. एक जण पाणी घेऊन धावला. तितक्यात इंग्रज पोलीस म्हणाले, खबरदार पाणी द्याल तर गोळ्या घालू. भारत मातेला स्वातंत्र्याचे अमृत मिळावे म्हणून या मुलांनी पाणी पाणी करत स्वराज्य स्वातंत्र्य म्हणत मरण पत्करले. ती अमर झाली. धन्य ती मुले, धन्य तो शिरीष कुमार. या भारतभूमीच्या या थोर सुपुत्रांना मी कोटी कोटी प्रणाम करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.